कर्जत तालुक्यात राजकीय क्षेत्रात मोठी घडामोडी;शेतकरी कामगार पक्ष फुटीच्या उंबरट्यावर, जयवंत पाटील यांना बसणार धक्का. कर्जत तालुक्यात राजकीय गोटात खळबळ माजून देणारी घटना समोर येत आहे. तालुक्यात शेतकरी कामगार पक्ष नामधारी उरला असताना आता फुटीच्या उंबरट्यावर येऊन पोहोचला. त्यामुळे होणा येणाऱ्या काळात तालुक्यात शेका पक्ष शिल्लक राहील की नाही असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. शेतकरी कामगार पक्षाचे नारायण डामसे शेकापाला रामराम करीत आपल्या समर्थकासह बाहेर पडणार आहेत. दरम्यान नारायण डामसे कोणता झेंडा हाती घेणार म्हणून चर्चा आहे. अनेक काळ रायगड जिल्ह्यावर शेतकरी कामगार पक्षाचे वर्चस्व राहिले असून परंतु मागील काही वर्षात या शेकापाच्या बालेकिल्ल्यात शेकापाला आपले अस्तित्व टिकवण्यासाठी झगडावे लागत असून अनेक दिग्गज राजकीय नेते शेकापाला सोडून दुसरी राजकीय वाट धरत आहेत. यातच जिल्ह्यातील कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात शेकापाची अवस्था बिकट असल्याचे चित्र आहे. कर्जत तालुक्यातील शेकाप नाम मात्र शिल्लक असताना शेकापामधून नाराजी नाट्य पाहायला मिळत आहे. कर्जत विधानसभा दोन हजार चोवीस निवडणूक पार पडल्यानंतर शेकापामध्ये अंतर्गत नाराजी उफाळून आली होती. शेकापाचा दोन दिग्गज राजकीय नेत्यांनी सोयीनुसार राजकारण करीत दोन वेगवेगळ्या उमेदवारांचे काम केले होते. याला कारण पक्षाचे चिटणीस जयंत पाटील असल्याची चर्चा होती. महाविकास आघाडी सोबत राहून शेकापामधील या नेत्यांनी विरोधी पक्षाचे काम केले होते. ही परिस्थिती जिल्ह्यात दिसून आली. परिणाम महाविकास आघाडीच काही उमेदवार निवडून आला नाही. उलट शेकापा आता अस्तित्व टिकवण्याची वेळ आयोजित आत्मचिंतन बैठकीच्या माध्यमातून दिसून येत. नारायण डामसे यांनी कशेळे कुटुंब येथे कार्यकर्त्यांसोबत बैठक झाली असल्याचे समजते. यावेळी त्यांचे निकटवर्ती विश्वासू सहकारी त्यांच्याबरोबर बैठकीला उपस्थित होते. नारायण डामसे शेकापाला रामराम करण्याच्या तयारीत असल्यानेच ही बैठक महत्त्वपूर्ण समजली जाते. दरम्यान नारायण डामसे शेका पक्ष सोडून कोणता झेंडा हाती घेणार हाही प्रश्न निर्माण होतोय. विधानसभा निवडणुकीत नारायण डामसे यांनी परिवर्तन विकास आघाडीचे अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांचे काम केले होते. त्याचवेळी दुसऱ्या बाजूला शेकापाचे कर्जत चिटणीस राम राणे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांचे काम केले होते. त्यावेळी आता नारायण डामसे महेंद्र थोरवे यांच्याकडे जाणार की सुधाकर घारे सोबत राहणार जाणार म्हणून चर्चा. नारायण डामसे यांना पक्षात घेण्यासाठी भाजप प्रयत्न करीत होती. नारायण डामसे यांना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पाहता घारे सोबत राहणे फायदेशीर ठरेल, कारण सुधाकर घारे यांना ग्रामीण भागातून चांगल्या प्रकारे निवडणुकीत मते मिळाली होती. त्यामुळे नारायण डामसे सुधाकर घारे सोबत जातील अशीच शक्यता वाटत आहे. दुसऱ्या बाजूला नारायण डामसे सुनील तटकरे यांच्या संपर्कात देखील असल्याचे समजते. एकूणच तालुक्यात शेका पक्षाला मोठे खिंडार पडण्याची शक्यता आहे. नारायण डामसे यांच्यासोबत नेरळ जिल्हा परिषद वार्ड, पाथरज जिल्हा परिषद वार्ड, कळंब जिल्हा परिषद वार्ड मधील विश्वासू कार्यकर्ते मोठ्या संख्येने शेतकरी कामगार पक्षाला रामराम करणार आहेत. यामुळे आता नारायण डामसे कोणता झेंडा हाती घेणार म्हणून पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.